नमस्कार, माझं नाव निकिता विठ्ठल ठोंबरे. मी हायमीडिया लॅबोरेटरीजमध्ये ॲज अ डेप्युटी मॅनेजर म्हणून काम करते आहे. हे तुम्ही जे सगळं बघताय हे सॉइललेस फार्मिंग म्हणजे मातीविना शेती ह्याचा एक अ, चांगला प्रकल्प आहे. आणि अ, हे जे बघताय ग्रो टॉवर आणि हे स्ट्रॉबेरी क्रॉप आपण ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. हे जे ग्रो टॉवर आहे त्याचं अ, हे तुम्हाला थर्माकोल सारखं दिसत असलं तरी हे थर्माकोल नाही आहे. हे हाय हाय डेन्सिटी फोम आहे, ज्याच्यामुळे अ, जे रूटची ग्रोथ आहे त्याला एरिएशन वगैरे सगळं व्यवस्थित मिळतं आणि हे कमी एरियामध्ये जास्त उत्पन्न तुम्ही ह्या सिस्टममधून घेऊ शकता. अ, साधारण नॉर्मल जे ट्रॅडिशनल फार्मिंग आहे आणि hydroponics फार्मिंग आहे त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट प्रोडक्शन जास्त तुम्ही ह्या अ, अ, तुम्ही जे सिस्टम बघता त्याच्यामध्ये घेऊ शकता. ही जी व्हरायटी आहे स्ट्रॉबेरीची ही जॅपनीज व्हरायटी आहे. अं, ह्याचे सकुरा म्हणून ही व्हरायटी आहे आणि ह्या व्हरायटीमध्ये तुम्ही बघू शकता नॉर्मलची स्ट्रॉबेरी आहे तर त्याच्यामध्ये एवढं बंचिंग होत नाही किंवा इथं फ्रुट्स लागलेले आहेत तर एवढं बंचिंग होत नाही. तर साधारण एकच फक्त स्ट्रॉबेरी तुम्ही बघू शकता नॉर्मल स्ट्रॉबेरीमध्ये. तर ही जॅपनीज व्हरायटी आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्ती प्रोडक्शन मिळतं. सातशे ग्रामपर्यंत तुम्हाला एका प्लांटपासून प्रोडक्शन मिळतं. आणि ह्याची जी ब्रिक्स लेवल आहे म्हणजे जे गोडवा आपण म्हणतो तो ब्रिक्स लेवल नॉर्मल स्ट्रॉबेरीचा जो आहे तो साधारण दहा ते बारा पर्सेंट पर्यंत असतो. ॲज कम्पेअर टू हे ह्याचं तुम्हाला ब्रिक्स लेवल साधारण बारा ते पंधरा पर्यंत येईल. म्हणजे स्वीट खूप आहे ही जास्त टेस्टला. मेन ह्याचं आम्ही कोलॅबरेशन करतो फार्मर्स सोबत की तुम्ही जर आमचा पूर्ण सिस्टम घेतलं आणि ह्याच्यावरती तुम्ही जर अ, काय म्हणतो आपण सीड्स तुम्ही आमच्याकडून घेतले, सो आम्ही पॉली हाऊस बांधून देण्यापासून आतलं स्ट्रक्चर उभार करण्यापर्यंत आणि नंतर ह्याच्यामध्ये जो ग्रे ग्रो केलेला माल आहे त्या ग्रो करताना सुद्धा आम्ही तुम्हाला कन्सल्टन्सी देतो. सगळी न्यूट्रिएंट कन्सल्टन्सी असेल, बाकीच्या कन्सल्टन्सी असतात, ॲग्रोनॉमी कन्सल्टन्सी, त्या पण सगळ्या तुम्हाला देतो. प्लस तुम्हाला जो हा अ, माल आलेला आहे तो कुठे विकायचा आहे त्यासाठी तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण आपण तो परत बायबॅक करतो. त्या व- साधारण तीनशे रुपये के जीपर्यंत आपण ही स्ट्रॉबेरी शेतकऱ्यांकडून विकत घेतो. आणि अ, अ, बाहेरची जी जॅपनीज व्हरायटी असल्यामुळे त्याला तुम्ही तो दोन सीझन घेऊ शकता, वर्षातले दोन सीझन घेऊ शकता. ऑफ सीझन पण तुम्ही पॉली हाऊसमध्ये ही स्ट्रॉबेरी घेऊ शकता. सो ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन सीझन घेता येतील. एका एकरामध्ये ह्याचे एक लाख प्लांट्स मिळतात, म्हणजे हे एक लाख प्लांट्स तुम्ही ग्रो करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला एका प्लांट्समध्ये एका प्लांटपासून सातशे ग्रामपर्यंत स्ट्रॉबेरी तुम्हाला मिळू शकते. सो अशा रीतीने तुम्ही ही स्ट्रॉबेरी प्लांटेशन हायड्रोपॉनिकली ग्रो करू शकता. सो hydroponics फार्मिंगची ही दुसरी सिस्टम आहे, ही सिंगल प्लांटर आहे. तर ही सिंगल प्लांटर म्हणजे एका ग्रो बॅगमध्ये तुम्ही हे मिरचीचं झाड बघताय, तर ही एक्झॉटिक व्हरायटी आहे चिलीजची. ह्याच्यामध्ये तुम्ही जी ही चिली दिसतीये ही सॅलड पर्पजसाठी यूज होते. साधारण तुम्ही नॉर्मल चिली जी बघता ती खाली ग्रो होते, तर ही व्हर्टिकली उभी ग्रो झालेली. ह्या दोन कलरच्या दोन कलरच्या नाही आहेत ह्या, ऍक्च्युली ही ऑरेंज कलरची मिरची आहे. ही थोडी कच्ची आहे, तर ही पिकल्यानंतर ही ऑरेंज कलरची होणार. आणि त्याचीच दुसरी कलर आहे ती रेड कलरची व्हरायटी पण आहे. ह्याच्यापासून तुम्ही सॉसेस बनवू शकता. ही जर मिरची एक्झॉटिक मिरची बाहेरचीच आहे, परदेशी मिरची, जे सॅलड्समध्ये वगैरे आणि सॉसेसमध्ये वापरतात, ती मिरची जर तुम्ही बाहेरच्या ट्रेडिशनल फार्मिंगमध्ये केला तर त्याचं उत्पन्न तुम्हाला, आणि मेन तर तुम्हाला डिसीजचा अटॅक, मिरची ही खूप डिसीज प्रोन व्हरायटी आहे, त्यामुळे तुम्हाला डिसीजचा अटॅक जास्त येऊ शकतो.
रोगांना लवकर बळी पडते.
ह्याच्यावरती तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला कंट्रोल्ड एन्व्हायरमेंट असल्यामुळे डिसीजचा प्रॉब्लेम येणार नाही. आणि as compare to traditional farming ह्याच्यामध्ये ह्याचं प्रोडक्शन फिफ्टी पर्सेंट इन्क्रीज होतं. आणि ही सिंगल प्लांटर असल्यामुळे आता एका झाड एका बॅगमध्ये एकच झाड येऊ शकतं.
ओके.
तर ही हायड्रोपोनिक्सची अजून एक मेथड आहे जी की ती डच बकेट मेथड आहे. ह्याच्यामध्ये एका डच बकेटमध्ये एक प्लांट तुम्ही टोमॅटोचं बघू शकता. आणि नॉर्मल टोमॅटोज जे आहेत ते तुम्ही बघ साधारण पाच फूट किंवा सात फूट पर्यंत वाढतात ते, त्याचं तुम्हाला मांडं घालायला लागतं. तर ह्याच्यामध्ये पण आपण ट्रेलिसिंग केलेलं आहे आणि हे साधारण बारा फुटापर्यंत पण हे चेरी टोमॅटो वरती वाढतं. आणि ह्याला हे पण सॅलड पर्पजसाठी तुम्ही यूज करू शकता. ह्याचा रेट साधारण तुम्हाला शंभर ते दीडशे रुपीज पर के जी असा ह्याचा रेट तुम्हाला मिळू शकतो बाजारात. हा टोमॅटोची दुसरी व्हरायटी ही बीफ स्टिक टोमॅटो आहे. बीफ स्टिक टोमॅटो हे मल्टी प्लांटर सिस्टम आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही एका कोको बॅगमध्ये साधारण साधारण चार रोपं बसवू शकता. आणि ही जी व्हरायटी आपण ग्रो केलेली आहे टोमॅटोची, ही बीफ स्टिक टोमॅटोची व्हरायटी आहे. बीफ स्टिक टोमॅटो आपण बर्गर्समध्ये वगैरे बघतो, डॉमिनोज बघतो किंवा मॅकडॉनल्ड्स बघतो, तर त्याच्यामध्ये जे टोमॅटो वापरले जातात हे बीफ स्टिक टोमॅटो आहे. आता ह्या कंपन्या ज्या आहेत, फॉरेन कंपन्या, बर्गर्सच्या असतील किंवा फूड जायंट्स असतील, ते टोमॅटो आउटसोर्स करतात बाहेर. मग ते आउटसोर्स न करता त्यांनी आपल्याकडूनच कसं बायबॅक करता येईल त्यांना, ते आम्ही तुम्हाला कंपन्यांशी टायअप करून घेऊ शकतो. आणि ही व्हरायटी त्या पर्पजसाठी आपण बनवलेली आहे. हा, तर टोमॅटोला कधी भाव मिळतो कधी मिळत नाही. तर आपण ही जी व्हरायटी बघताय बीफ स्टिक टोमॅटो ची व्हरायटी, ही तुम्हाला बर्गरमध्ये आणि सॅलेड्समध्ये खायला खाण्यासाठी ही बनवलेली आहे. तर जनरली तुम्ही ज्या फूड जायंट्स बघता, डॉमिनोज बघता किंवा मॅकडॉनल्ड्स बघता, तर हे टोमॅटोज ते वापरतात. मग ते टोमॅटोज प्रक्युर ते बाहेरून इम्पोर्ट करतात इंडियामध्ये. भारतातले शेतकरी आपण जर हेच इथंच हे ह्याचं उत्पादन घेतलं तर आपण त्यांना हे सप्लाय करू शकतो. आणि टोमॅटोला जो कॉन्ट्रॅक्ट भाव आहे, म्हणजे दोन चार रुपयांनी न देता तुम्ही त्याला पन्नास शंभर रुपयांनी कसं विकू शकता. तर हे तुम्ही हायड्रोपोनिकली ग्रो करून हे टोमॅटो ह्याच्यावरती होणार रेट शकता.
नमस्कार, मी ओमकार खुटवड, ग्लोबल हायड्रोपोनिक्समधून. आपलं फार्म आहे कात्रजला. तर आपण हे सगळे असे प्रोजेक्ट्स करून दिलेले आहेत की यात आपण वेगवेगळे हायड्रोपोनिक्समध्ये आपण डील करतो की हा हायड्रोपोनिक्सचे सेटअप्स जे असतील ते आपण प्रोव्हाइड करतो बनवून, पूर्ण स्ट्रक्चर उभं करून, त्याचे प्लांट्स वगैरे लावून. आणि आपण असे बघतोय की स्ट्रॉबेरीज लावू शकतो, वेगवेगळे प्रकारचे लेट्यूस व्हरायटीज लावू शकतो, जे सॅलडमध्ये यूज करतो आपण, ते जे बर्गर पिझ्झामध्ये यूज होतात, सँडविचमध्ये यूज होतात, ते सगळे आपण प्रोव्हाइड करतो. तर आता इथं स्ट्रॉबेरी केलेले आपण सगळे कोकोपीट मीडियामध्ये आहेत. आणि जे प्रोडक्शन बघताच आहे तुम्ही की बाहेरच्या सॉईलपेक्षा पण तेवढं किंवा त्या पटीने जास्त पटीने चांगलं क्वालिटी दिसतंय आणि त्याची यील्ड पण तेवढीच येते, जास्त माल येतो बाहेर. आणि त्याचे जे फ्रुटिंग वगैरे एकदम मस्त दिसतं, ते फ्लावरिंग आहे. प्लस त्याचे जे टेस्ट असते, आता टेस्टमध्ये बदल बोलला की बाहेर महाबळेश्वरला जी वेगळी व्हरायटी मिळते, जे इथं मिळते, ते टेस्टला तुम्हाला बिलकुल काही फरकच पडणार नाही, कळणार नाही की हां ते महाबळेश्वरमध्ये जी व्हरायटी येईल तीच आपण बारामतीमध्ये ग्रो करतोय. तर आता या सेटअपमध्ये सगळं कोकोपीट, एक ग्रो स्लॅब असतो जो एकदम स्लॅबमध्ये आपण सगळं कोकोपीट भरलेलं आहे. आणि ते स्लॅब आपण एक गटर सिस्टीम आहे जी plastic U P V C बोलतो आपण, की यू पी व्ही सीमध्ये खाली त्यांना सेटअप सपोर्ट दिलेला आहे. तर त्या सपोर्टनी काय होतं की त्यांना एक खाली सपोर्ट मिळतो आणि कूलिंग इफेक्ट येतो खाली रूट झोनला, जे त्यांच्यामुळं त्याची ग्रोथ चांगली होती. त्यात आपण सगळं कोकोपीठही यूज केलेलं आहे, फक्त सॉईल कुठेही यूज केलं नाही आहे, सगळं कोकोपीट आणि एक ड्रीप इरिगेशननी न्यूट्रिएंट्स देतो त्यांना आपण प्रोव्हाइड करतो. हे सगळे ड्रीप इरिगेशन हे प्रत्येकी प्लांटला एक एक ड्रीप लाईन पोहोचवलेली गेली आहे. आणि त्या ड्रीपमधून आपण सगळे न्यूट्रिएंट्स जे काही न्यूट्रिएंट्स असतात त्याला ते एक टँकमधून त्याला सप्लाय करतो आणि ते न्यूट्रिएंट्स त्यांच्या ग्रोथसाठी पूर्ण पद्धतीने हेल्पफुल असतात आणि त्या न्यूट्रिएंट्समुळे त्यांची ग्रोथ चांगली होती. आता जमिनीत आपण जो स्ट्रॉबेरी घेतो आणि जे यात घेतो त्यात फरक म्हणजे कसा असतो की आपण यात कमी जागेत जास्त प्लांट्स लावू शकतो. आता आपण जसं बघतोय तसं एकाच एकाच पट्टीमध्ये आपण दोन लेअर लावलेले आहेत, तर त्या दोन लेअरमध्ये किती झाडं लावले ते आपण बघू शकता की किती भरपूर पॉप्युलेशन पडतं आणि त्याच्यात जी प्लांट पॉप्युलेशन वाढतं आणि जी क्वालिटी असते जी साध्या ग्राउंडवर जी येते त्याचे त्याने काय होतं की एक सॉईलमध्ये जे न्यूट्रिएंट्स असतात तेवढंच त्यांना ॲब्झॉर्ब करायला मदत करते. बाकी ह्याच्यात फायदा काय होतो की आपण सगळे न्यूट्रिएंट जे त्याला शक्यता लागती ते सगळे न्यूट्रिएंट्स पोहोचवतो डायरेक्टली आणि त्याचा फायदा हा त्यांच्या प्लांट ग्रोथमध्ये दिसतो सगळा.
आपण हे सगळे सेटअप्स पॉलिहाऊसमध्ये करतो. युजली कंट्रोल्ड एन्व्हायरमेंट. Hydroponics काय करतो, hydroponics एक कंट्रोल्ड एन्व्हायरमेंट फार्मिंग आहे. तर त्यात आपण सगळे एक पॉलीहाऊस किंवा शेडनेट, युजली पॉलीहाऊसमध्येच आपण करतो, कारण का त्याचं कसं एक वर्षभर आपल्याला काही टेन्शन नसतं की ऊन वारा पाऊस किती असू द्या आ, बाहेर ता- अ, ऊन वारा पाऊस किती असू द्या, तर ते इथं आपल्याला कंट्रोलमध्ये राहतं. आता इथं एक टाकी असती की ही टाकीमध्ये सगळं न्यूट्रिएंट्स असतात, पाणी असतं, त्यात आपण न्यूट्रिएंट्स मिक्स करतो आणि हेच न्यूट्रिएंट्स सगळं पंपनी सगळीकडे ड्रिप इरिगेशननी पोचवतं. बाकी आपण यात सगळे न्यूट्रिएंट्स जे असतात टाकतो ते सगळे micro macro nutrients N P K तसेच असतात, पण ते लिक्विड फॉर्ममध्ये असतात. तर ते लिक्विड फॉर्म त्यांना ॲब्झॉर्ब करतात, जास्त सॉल्युबल असतात पाण्यात. आता ही एक हायड्रोपोनिकची पद्धत आहे. अ, त्यात आपण सगळे प्रकारचे लेट्यूस जे सॅलडमध्ये यूज करतात, बर्गरमध्ये यूज करतात, पिझ्झामध्ये करतात, ते सगळे आपण इथं ग्रो करू शकतो. आणि हे सगळे मेन म्हणजे विदाऊट माती सगळं ग्रो होतात आणि हे सगळे पाण्यातच सस्पेंडेड असतात, पाण्यातच त्यांचे मुळं असतात. बाकी ह्याचे न्यूट्रिएंट्स असतात ते आपण पाण्यात थ्रूच त्यांना देतो. जसं बघितले आता हे रूट झोन बोलतो आपण ह्या मुळांना, तर ते रूट झोन असे जाळी टाईप करून इतके खुशखुशीत होतात की ते त्यांची ग्रोथ दिसते, चांगली चांगली ग्रोथ होती त्याच्यामुळं. बाकी हे सगळे व्हरायटीज आहेत लेट्यूसचे. लेट्यूस व्हरायटी कशी आहे, वेगवेगळ्या व्हरायटी वेगवेगळं यूज करतात. जसं काही व्हरायटी सॅलडमध्ये करतात, काही व्हरायटी पिझ्झामध्ये करतात, काही सँडविच, बर्गर इत्यादी असे उपयोगी आहेत त्याचे. ही एक सिस्टीम Airoponicx आहे. Airoponicx कसं असतं की एक वरती प्लांट असतो, प्लांट खाली एक वॉटर बेस असतो. तर ते वॉटर बेस काय करतं की नंतर मधून मधून असं फवारा करतात की एक अ, पिचकारी मारते.
हे वेगळे, हे वेगळे, हे वेगळे.
दोन्ही वेगळे. हे Airoponicx आहे,
हे हे काढा ना, दाखवा.
हे पण असंच आहे, फक्त फरक काय आहे hydroponics आणि Airoponicx मध्ये, हायड्रोपोनिक्सचे मुळं कंटिन्युअस पाण्यात असतात, एरोपोनिक्सचे मुळं हवेत असतात, पण ते त्याच्यावर पाण्याची पिचकारी अ, येत राहते कंटिन्युअस. बाकी दोन्ही ह्याच्यात आपण सर्व प्रकारचे लिफी व्हेजिटेबल पालेभाज्या करू शकतो आपण, सर्व प्रकारचे सगळं सगळे हायड्रोपोनिक्सचेच युनिट आहेत.
दोन्ही एकच एकच.
हे ए फ्रेम बोलू शकतो, म्हणजे अरेंजमेंट जे अ, जसं शेपमध्ये लावलेले आपण, आता हे कमी जागेत जास्त लेअर टाकलेले आहेत, तर कमी जागेत जास्त उत्पादन आपण घेऊ शकतो याच्यात. आणि प्रत्येकी पाईपमध्ये आपण वेगवेगळी झाडं लावू शकतो. प्रत्येकी आपल्या होलमध्ये जे प्लांटचे होल आहेत ते प्लांटचे होलमध्ये पण प्रत्येकी वेगवेगळे व्हरायटी लावू शकतो. असे सेटअप आहेत. आपण त्याचे न्यूट्रिएंट्स पण त्याप्रमाणे सेट केलेले आहेत की जे सगळ्याला चालतील, सगळे पालेभाज्याला चालतील. आता ही एक सिस्टीम आता ही एक सिस्टीम आहे की एक ट्रफ सिस्टीम बोलतो आपण याला.
चेंज करा टॉपिक आता, हे वेगळे.
तर यात सगळं कोकोपीट टाकलेलं आहे आणि ही काकडीची व्हरायटी लावलेली आपण ग्लॅडिएटर म्हणून.
काकडीला फुलं पण आली आहेत चांगली. आणि ह्याचं कसं आहे की दीड महिने तुम्हाला दीड महिन्यानंतर तुमचं हार्वेस्टिंग चालू होतं काकडीसाठी. काकडी, चेरी टोमॅटो झालं, मोठा टोमॅटो झाला, ते दीड महिन्यानंतर तुम्हाला प्रोडक्शन चालू निघतं आणि ते सहा महिन्यापर्यंत टिकतं. एक झाड तुम्हाला चाळीस फुटापर्यंत गेलेलं दिसेल याच्यात. आणि आपण त्याचप्रमाणे त्याच टेक्निकनी आपण त्यांना ग्रो करतो. आता चेरी हे चेरी टोमॅटो चेरी टोमॅटोची व्हरायटी झाली. ही याची व्हरायटी कशी आहे की एक छोटा साईजचाच टोमॅटो टोमॅटो असतो, तो आपण सॅलडमध्ये किंवा प्र प्रत्येक वेगवेगळ्या भाज्यामध्ये यूज करू शकतो. म्हणजे पिझ्झा बर्गरमध्ये आपण वरती टाकतो. हे असे टोमॅटो आहे आणि हे खाण्यासाठी खूप स्वीट असतात आणि खूप असं स्ट्रॉंग असतात. म्हणजे जे असं पिकल्यानंतर जे टोमॅटो असं मऊ मऊ होतो तो हा एकदम कडक असतो आणि तो तसाच राहतो खूप दिवसपर्यंत. ह्याची जे फळ असतात त्याची क्वालिटी इतकी चांगली असते की ते तुम्हाला एकदा झाडावरून काढलं की तुमचे पाच सहा दिवस काय टेन्शन नाही, ते टोमॅटो तसेच तसेच राहणार, त्याच्यात काही फरक दिसणार नाही तुम्हाला. हे सगळं कोकोपीट मीडियामध्येच आहे आणि प्लस ड्रीप इरिगेशनच आहे. हे सगळे ड्रिपनीच सगळे न्यूट्रिएंट्स पोहोचवतो आपण त्यांना डायरेक्टली त्यांच्या मुळापाशी. आता अशा प्रकारे आपण सगळे वेगवेगळे हायड्रोपोनिकचे युनिट्स लावलेले आहेत इथं के व्ही केमध्ये, बारामतीमध्ये एक्झिबिशन आहे. इथं एक्झिबिशनमध्ये तुम्ही नक्की व्हिजिट द्या. आता अशा प्रकारे आपण सगळे hydroponics युनिट करतो. त्यात वेगवेगळे प्रकारचे फळभाज्या, पालेभाज्या हे पण करतो. फळभाज्याचे फळभाज्यांमध्ये आपण टमॅटोज झाले, चेरी टमॅटोज झाले, बीफ टमॅटो, कलर कॅप्सिकम आणि कुकुंबर हे सगळे येतात. आणि प्लस जे एक्झॉटिक व्हेजिटेबल्स झाले, एक्झॉटिक फ्रुट्स झाले, जसं की स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी पण आपण कोकोपीटमध्ये करतो. बाकीचे फळभाज्या पण कोकोपीटमध्ये असतात. बाकी जे पालेभाज्या असतात, पालेभाज्या सगळ्या पाण्यामध्ये आहेत, सगळे वॉटर मीडियम आहे जे पाण्यामध्ये आपण न्यूट्रिएंट्स टाकून त्यांना ग्रो करतो, त्यांची उत्पादन काढतो. तसे असे वेगवेगळे हायड्रोपोनिकचे सिस्टीम आहेत की त्यांचे वर्किंग वेगवेगळे आहेत, की त्याचे फायदे तोटे वेगळे आहेत, सगळ्यांचे वेगवेगळे असतात, की टोमॅटोचे वेगळे, स्ट्रॉबेरीचे वेगळे आणि फळभाज्यांचे वेगळे. बाकी आपण असे प्रोजेक्ट्स करून देतो, कमर्शियली पण करतो आणि घरी घरगुती जर सब सेटअप पाहिलं असेल घरगुती तर ते आपण प्रोव्हाइड करतो.